नामस्मरण घडण्यासाठी संगती मात्र संतांची दे आणि संतांची संगती आणि नामस्मरण याच्याविषयी भ्रम माझ्या अंतकरणामध्ये होऊ देऊ नको. मला आता किती वाजले सांगा जरा. हं? पावणे दहा, म्हणजे अजून दीड तास आहे माझ्याकडे. हा बरंच उशिरा करायला लागलं तुम्हाला. नाही, एवढं मीच बोलणार नाही, कारण उद्यापासून पुन्हा तेवढ्याच ताकदीनं बोलायचंय मला तिकडे. चला, उद्यापासून सांगन सांगून जाईल मी जाता जाता की उद्यापासून, परवापासून, परवा संध्याकाळपासून तीर्थपुरीला शिवमहापुराण कथा आहे. रात्रीची कथा आहे नऊ दिवसाची. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी एखाद्या दिवस येऊन तिकडे ही कथा ऐकायला या. कुणाचे मामा असतील, कुणाच्या मावशी असतील, हा त्यांनी मामाच्या घरी जाणं होतं आणि कथाही ऐकणं होती. चला, नाथ महाराज सांगतात की वाऊगाची भ्रम नको देवा. देवा नामस्मरणाविषयी आणि संत संगतीविषयी माझ्या मनात भ्रम म्हणजे संशय, भ्रम म्हणजे संशय, आणि संशय हा खूप घातक असतो. पहा, कुठल्याही क्षेत्रामध्ये, परमार्थामध्येही संशय नको. माझ्याकडे पहा, परमार्थामध्येही संशय नको आणि प्रपंचामध्ये सुद्धा संशय नको आहे. प्रपंचामध्ये जर संशय आला तर तो प्रपंच कडीला जात नाही आणि परमार्थामध्ये जरी संशय आला तर तो परमार्थ सुद्धा गोड होत. संशय किती घात करतो, थोडक्यात एक उदाहरण सांगते, पहा लक्ष द्या. एक दोन मित्र त्या ठिकाणी रस्त्याने चालत होते. संध्याकाळची वेळ होती आणि वस्तीवरून गावात यायचं होतं. वस्तीवरून गावात येत असताना दोन मित्र होते आणि चालता चालता एकाचा भरला पाय. आता पाऊल रस्ता होता, पांदिमचा रस्ता होता आणि चालता चालता भरला त्याचा पाय. त्याने दुसऱ्या मित्राला सांगितलं, अरे माझा पाय भरला म्हणे. त्या मित्राने सांगितलं, अरे भरलाय ना पाय, जाऊ दे गावात जाऊ, पाणी घेऊ आणि धुवून टाकू. ह्यो म्हणला, पण पाय कशाने भरला असेल बुवा? काय आला संशय आला. आणि मग तो पाय कशाने भरला असेल म्हणून त्याने काय केलं, हात लावला. हात लावला. आता कुठे होती ती घाण? हा, पायाला होती. पायाची घाण हाताला आली. कशामुळे? संशयामुळे. मग संशयामुळे जर ती हाताला आली असणार म्हणे, आता तर हातही भरला. मित्र म्हणला भरू दे, जाऊ दे, गावात जाऊ आणि धुवून टाकू. पण गावात जायचंय धुवायचंय, पण तो म्हणला अरे पाय भरला, पण आता हात कशाने भरला असेल? आता जे पायाला कळलं नाही ते हाताला थोडी कळणार आहे कशाने भरला. आता हात कशाने भरला हे पाहण्यासाठी त्याने नाकाला लावला. आता कळलं ना? आता त्यालाही कळलं कशाने भरला. तुम्हालाही कळलं ना? हा, तशा हुशार आहेत तुम्ही. हा, हात कशाने भरला हे कळलं, पण कुठे होती ती घाण? पायाला. पायाची घाण हाताला आली कशामुळे? संशयामुळे. हाताची घाण नाकापर्यंत गेली कशामुळे? संशयामुळे. संशय एवढा घातक आहे पहा. म्हणून नाथ बाबा सांगतात, देवा नामस्मरणाविषयी आणि संत संगतीविषयी माझ्या मनामध्ये कसलाही भ्रम होऊ देऊ नको. बाऊगाची भ्रम नको देवा. आणि देवा माझ्या पायाने सतत तुझी यात्रा घडू दे. तिसरं चरण.
पायी तीर्थ यात्रा मुखी राम नाम, पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम. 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 हाची माझा नेम सिद्धी, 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 हाची माझा नेम सिद्धी. नामस्मरण कर संत समागम, नामस्मरण करो संत समागम, नामस्मरण संत समागम, नामस्मरण करो संत समागम.
नाथ बाबा सांगतात देवा असं. आता एका दोन आणि कोणी टाळी वाजवल्या मागच्यानी सहकार्य करत जाणार का? हात घरी ठेवून आल्यात. हा कळलं त्यांना, तुम्हाला नाही कळलं, नाही आवडलं, पण त्यांनी वाजवली म्हणून तरी वाजायची. हा ही सहकार्याची भावना माणसाच्या मनात पाहिजे. पहा, ही कुत्र्याच्या ठिकाणी आहे. सांगूच का, एखादा टावर जवळ जर नवीन माणूस दिसला ना, नवीन जो गल्लीतला नाही दुसऱ्या गल्लीतला, दुसऱ्या गल्लीतला नवीन माणूस जर टावर जवळ दिसला ना कुत्र्याला, ते कुत्रं त्याला भुकतं. पहा, हे कधीच दिसलं नाही गल्लीत ना, भुकतं ते. टावर जवळच्या कुत्र्याने भुकल्यानंतर इकडचं शिवनगरचं मधलं भुकतं, त्यांनी पाहिलं नसतो माणूस, ते विचार करता आपला जात नाही भुकतंय ना, त्याला सहकार्य केलं. हा, शिवनगर मधलं भुकतं, इकडं मेहरबाबा सोसायटी, इकडं गुरुकृपा नगर, तिकडं रघुनंदन नगर, हा सगळ्या नगरातले कुत्रे भुकायला लागतात. सगळ्यांनी पाहिलं का माणूस? एकानेच पाहिलं ना, मग एकानं भुकल्यावर बाकीच्यांनी भुकलं पाहिजे.
एकाने कुणी टाळी चालू केली ना, बाकीच्यांनी त्यांना सहकार्य केलं पाहिजे गड्या. टाळी वाजवल्याने फायदा होतो. टाळी वाजवल्याने फायदा, एखाद्या डॉक्टरांना विचारा तुम्ही, सर्व शरीराचे पॉइंट्स आपल्या हातामध्ये असतात. टाळी जर वाजवली ते पॉइंट्स जर दबल्या गेले ना, तर अनेक प्रकारचे फायदे आपल्या शरीरासाठी असतात त्याचे. म्हणून टाळी वाजवली पाहिजे. आणि कीर्तनात तर वाजवलीच पाहिजे गड्या, कीर्तनात तर वाजवलीच पाहिजे. टाळा टाळी लोपला नाद अंगो अंगी मुराला छंद, ही अवस्था झाली पाहिजे विठ्ठला. नाथ बाबा सांगतात, देवा माझ्या पायाने तीर्थयात्रा घडू दे. आता तुम्ही सात दिवस सगळंच ऐकलंय, सात दिवस तुम्ही सगळंच ऐकलंय. एक तर मी खूप दमलेली होते बरं का आज, हा खूप. आता पुढच्या वर्षी टाकलं तर मी सुरुवातीलाच कीर्तन टाकेन, आजच्या दिवशी नको, एनर्जीच राहत नाही उभा राहायला. चला, पण तरी सुद्धा तुमचं सगळ्यांचं प्रेम आहे, भगवान भोलेनाथाची कृपा आहे. अनेक विषय आपले सात दिवस बोलून झाले. तर आता कधी कधी प्रश्न पडतो, आता काय बोलावं एवढं बोलल्याच्या नंतर. आणि सात दिवस तुम्ही कीर्तनही इथे ऐकलेले आहे. तर पायाने तीर्थयात्रा घडू देण्यात महाराज सांगतात, कारण पाय दिले त्याच्यासाठी आहे. कशासाठी दिले? इंद्रिय हातपाय कान. आणि जी वस्तू ज्या कामासाठी मिळाली आहे त्या वस्तूने ते काम झालंच पाहिजे. सुंदर वर्णन आहे पहा. सारे ग प ध नि ध प ग रे ग म ग रे ग ग, सारे ग प ग रे सा नि रे सा नि प नि रे म प ध प म रे म ग रे सा रे नि ध रे सा. हे आँख वो, हे आँख वो जो श्याम का दर्शन किया करे, हे शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार वो मुख है, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे, मर कर भी अमर नाम हो उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. टा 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 टा. ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, लागी रे लगन, ऐसी लागी लगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन, वो तो गली गली खड़ी गुण गाने लगी, ऐसी लागी
मेरा हो गई मगन, ऐसी लागे लगन, मेरा हो गई मगन.
राधा ने विष दिया, माना पिया, मीरा गोविंद गोपाल गाने लगी, दुख लाखों सहे, मुख से गोविंद कहे, मीरा गोविंद गोपाल गाने लगी, वो तो गली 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 हरि हरि गुण गाने लगी.
ऐसी लागे लगन, मेरा हो गई मगन, ऐसी लागे लगन, मेरा हो गई मगन.
असं आता पेटलं पा, पेटलं आता, पण जायचं टाइम झाला ना. हा. जी वस्तू.